Pawan Kalyan साऊथला पॉवर स्टार म्हणून प्रसिद्ध असलेले Pawan Kalyan सध्या Andhra Pradesh चे उपमुख्यमंत्री आहेत. राजकारणात आल्यानंतर त्यांनी स्वतःमध्ये अनेक बदल केलेत. त्यातलाच एक म्हणजे पांढरा झब्बा घालणे. आपल्या जनसेना पक्षाचा प्रचार करताना Pawan Kalyan हे नेहमी पांढऱ्या झब्ब्यात दिसले. अगदी शपथविधीलाही ते त्याच लुकमध्ये होते. पण सध्या शासकीय बैठकांमध्ये Pawan Kalyan हे सध्या वेगळ्याच अवतारामध्ये दिसत आहेत. भगव्या रंगाच्या कपड्यामध्ये, तेही गळ्यात विशिष्ट असं उपरणं घालून Pawan Kalyan बैठका घेत आहेत. त्याचीच चर्चा आता रंगली आहे. Pawan Kalyan यांनी Andhra Pradesh राज्यातील जनतेच्या सुखसमृद्धी आणि भरभराटीसाठी एक उपवास केलाय. Pawan Kalyan जो उपवास करत आहेत त्याला varahi Ammavari Deeksha असं म्हटलं जातं. varahi देवीची उपासना करण्यासाठी हा उपवास केला जातो. 11 दिवसांचा हा उपवास असतो. या दरम्यान ठराविक वेळेत सात्विक जेवण, जमिनीवर झोपणे अशा गोष्टी पाळल्या जातात. ज्येष्ठ महिन्याच्या शेवटी किंवा आषाढ महिन्यात हा उपवास केला जातो. याआधीही अनेक वेळा Pawan Kalyan यांनी हा उपवास केलाय. त्यासाठी त्यांनी पुढील काही दिवसांसाठी भगवे कपडे परिधान केले आहेत आणि त्याचीच चर्चा होते. आपल्याला माहिती आहे, दक्षिणेकडचे अनेक अभिनेते हे धार्मिक कार्यात पुढे असतात. विशेषतः तेलुगू अभिनेते विविध देवी देवतांची उपासना करताना पाहायला मिळतात. मग ते तिरुपती बालाजी असो, हनुमान असो वा अय्यप्पन स्वामी असो. दक्षिणेकडचे नेते, फिल्म स्टार्स उपवास करताना पाहायला मिळत आहेत. असंच काहीसं आधीच चर्चेत असलेल्या पवन कल्याणकडून केलं जात आहे. त्यामुळे मुख्यमंत्र्यांपेक्षा पुन्हा एकदा उपमुख्यमंत्री यांची चर्चा दक्षिणेकडे होते. एकूणच पवन कल्याणचा हा नवीन लुक आणि हा उपवास याविषयी तुमचं मत कमेंट बॉक्समध्ये सांगा. लोकमतचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर ते आठवणीने सबस्क्राईब देखील करा.